लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
सरहद पुणे आयोजित 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 2025मध्ये फेब्रुवारीच्या 21, 22 आणि 23 फेब्रुवारी दरम्यान देशाची राजधानी दिल्ली येथे होणार आहे. आणि या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन परिसरास जगविख्यात साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं नाव देण्यात यावं अशी मागणी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आमचे नेते आणि प्रदेशाध्यक्ष अजिंक्य भैया चांदणे यांच्या आदेशानं आम्ही महाराष्ट्रभर लावून धरली होती. त्या मागणीला खऱ्या अर्थानं समाजातील शेवटच्या घटकापर्यंत सर्वच मातंग समाजाच्या विविध पक्ष संघटना असतील, आंबेडकरवादी पक्ष संघटना असतील आणि अण्णाभाऊंच्या साहित्यावर प्रेम करणारे सर्व जाती धर्माच्या लोकांनी अत्यंत मागणी ती उचलून धरली. आणि खऱ्या अर्थानं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन परिसराचं जे संयोजक मंडळ आहे त्यांनी आज अण्णाभाऊ साठे यांचं नाव साहित्य संमेलन परिसराला देण्यात येणार आहे अशा अनुषंगानं पत्र दिलेलं आहे. दिल्ली येथे होणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे मराठी साहित्य संमेलनातील मुख्य व्यासपीठ जे आहे तालकटोरा स्टेडियमचे, त्या मुख्य व्यासपीठाला साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचं नाव देण्यात येणार आहे अशा आशयाचं पत्र अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाद्वारे प्रसारित करण्यात आलेलं आहे. खरं तर ही बाब आम्हा सर्वांसाठी आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. खऱ्या अर्थानं मराठी भाषेला 30,000 नवे शब्द देणारे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा सर्वप्रथम साता समुद्रापार रशियाच्या राजधानीत मॉस्को येथे गाणारे आणि इथल्या वंचितांचं शोषितांचं दुःख साहित्याच्या माध्यमातून वेशीवर टांगणारे अण्णाभाऊ साठे हे तुमचे आमचे नायक आहेत आणि इथल्या गोरगरीब कष्टकऱ्याला त्यांना नायक केलेला आहे. आणि अशा महाराष्ट्राच्या थोर सुपुत्राचं नाव एवढ्या मोठ्या साहित्य संमेलनाच्या परिसराच्या एका व्यासपीठाला देण्यात येत आहे, ही आमच्यासाठी फार मोठी बाब आहे. म्हणूनच राजधानी सातारा शहरामध्ये ऐतिहासिक मोती चौकामध्ये आज आम्ही जिलेबी वाटप करून आनंद साजरा करत आहोत. माझ्याबरोबर हा आनंद उत्सव साजरा करण्यासाठी अनेक पक्ष संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्वसामान्य सातारकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. माझ्याबरोबर अमोल भाऊ पाटोळे आहेत, ज्येष्ठ महाराष्ट्र भूषण शाहीर पुंडलिक फरांदे यांचे चिरंजीव आणि शाहीर प्रकाश फरांदे आहेत, सागरभाऊ फाळके आहेत, लक्ष्मण पोळ आहेत, विक्रम गायकवाड आहेत, त्याचबरोबर बळीराजा संघटनेचे भोसले साहेब आहेत आणि समाजातील सर्वच पक्ष संघटना ज्ञात अज्ञात ज्यांनी ज्यांनी या मागणीला पाठिंबा दिला आणि ज्यांनी ज्यांनी अण्णाभाऊ साठेंचं नाव या साहित्य संमेलनाच्या व्यासपीठाला परिसराला देण्यात यावं म्हणून आपापल्या परीनं योगदान दिलं, निवेदनं दिले, आंदोलनं केली, मोर्चे केली, त्या सर्वांचा मी समाजातील एक घटक म्हणून आणि शिवराय फुले शाहू आंबेडकर यांच्या चळवळीतला एक कार्यकर्ता म्हणून त्या सर्वांचे आभार मानतो.
आमच्या या मागणीच्या विनंतीला मान देऊन खऱ्या अर्थानं सरहद पुणे या संस्थेनं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन महामंडळ असेल आणि या संस्थेचे सर्व संयोजक आणि आयोजक यांचा मी या ठिकाणी आभार मानतो की खऱ्या अर्थानं समाजाच्या मागणीला त्यांनी दुजोरा दिला आणि अण्णाभाऊ साठेंचं नाव देण्याचं ठरवलं. हे खरं तर एक आनंदाची बाब आहे. त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. धन्यवाद.